सकाळी सगळे उठून नाश्ता करत होते. रोहिणी पण तिथेच होती. काही वेळाने अनिकेत ऑफिसमध्ये निघून जातो. तोच अनिकेतच्या बंगलोवर एक इन्स्पेक्टर येतात. बंगलोमध्ये एंट्री करून ते आत येतात. इन्स्पेक्टर आवाज देतात. त्यांच्या आवाजाने सगळे तिकडे बघतात तर सगळ्यांना आश्चर्य वाटतं. इन्स्पेक्टर म्हणतात, इथे डॉक्टर रोहिणी कोण आहे? रोहिणी घाबरत म्हणते, मी. मॅडम, तुम्हाला आमच्यासोबत पोलीस स्टेशनला यावं लागेल. आणि ते तिला घेऊन जातात. इकडे अनिकेतची आई आणि बाबा अनिकेतला कॉल करत असतात. बेल वाजत असते पण अनिकेत फोन उचलत नसतो. पोलीस रोहिणीला घेऊन चेतनच्या ऑफिसमध्ये येतात आणि त्याला पण स्टेशनला घेऊन जातात. रोहिणी आणि चेतनला तर कळत नाही पोलीस त्यांना का घेऊन आले आहे ते. काही वेळाने ते स्टेशनला पोहोचतात. चेतन पोलिसांना ओरडून विचारतो, आम्ही काय केलं आहे? आम्हाला इथे का घेऊन आला आहात? ओ सर, तुमचा आवाज खाली करा. समजेलच काही वेळाने. तोपर्यंत गपगुमान शांत बसा. तोच एक लेडी पोलीस शीतलला घेऊन येते. शीतलला बघून चेतन आणि रोहिणीच्या चेहऱ्यावर 12 वाजतात. इन्स्पेक्टर चेतनकडे बघून म्हणतात, या मॅडमना बघून तर नक्की आठवलं असेल तुम्हाला. चेतन नाटक करत म्हणतो, या मॅडम कोण आहे मी ओळखत नाही. त्याचं बोलणं ऐकून इन्स्पेक्टर हसतो आणि त्याला म्हणतो, तुम्हाला आता आठवत नाहीये, ठीक आहे, मग मी तुम्हाला काहीतरी दाखवतो म्हणजे तुम्हाला सगळं आठवेल. आणि ते लॅपटॉप ओपन करून त्याच्यासमोर ठेवतात. त्यातला व्हिडिओ बघून चेतन घाबराघुबरा होतो. तो व्हिडिओ अनिकेतच्या बड्डेच्या पार्टीचा होता. त्यात क्लिअर दिसत होतं, चेतन ज्या रूममध्ये आधी गेला होता त्याच रूममध्ये काही वेळाने शीतल पण गेली होती आणि पुढचं सगळं पोलिसांना शीतलने सांगितलेलं होतं. या माणसाने माझ्या ड्रिंकमध्ये काहीतरी मिक्स करून माझ्यासोबत रात्र घालवली, ते पण मी शुद्धीत नसताना, म्हणजे माझ्यावर त्याने रेप केला. आता चेतनला घाम फुटला होता, कारण सगळं काही त्याच्या बाजूने होतं आणि चेतनला रोहिणीने मदत केल्यामुळे ती पण अडकली होती. चेतन विचार करत म्हणतो, पण मला कोणी फसवलं असेल प्लॅनमध्ये. त्याच्या मनात अनिकेतचे नाव येऊन जाते. तो तसंच शांत बसून राहतो. असाच दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी आरोही ऑफिसला जाते. तिला तर काहीच माहिती नसतं. नेहा मॅडम आरोहीला सगळं सांगतात, अगं शीतलसोबत खूप वाईट घडलं. सरांच्या बड्डेच्या दिवशी शीतलच्या ड्रिंकमध्ये कोणी काहीतरी मिक्स केलं होतं आणि ती पूर्ण नशेत असताना तिने एका दुसऱ्या माणसासोबत रात्र घालवली. नेहा मॅडमचं बोलणं ऐकून आरोहीला धक्का बसतो आणि शीतलसाठी वाईटही वाटतं. आरोही, तुला एक विचारू का गं? हां बोला ना मॅम. अगं ते मोरे तुझे रिलेटिव्ह आहे का? आरोही पण हो सांगते. हो, ते माझे मामा आहे. ओ अच्छा. आणि नेहा मॅम निघून जातात. आरोही आणि नेहाचं बोलणं ऑफिसमधील एक दोन मुलींनी ऐकलं असतं. ते आरोहीजवळ येत म्हणतात, आरोही, मोरे तुझे मामा आहे ना? आरोही हो म्हणते. पण का, काय झालं? अगं मोरे सरांना विचारशील का?
बॉस सिंगल आहे की लग्न झाले आहे? त्या मुलींचं बोलणं ऐकून आरोहीला मनातून खूप हसू येत होतं, पण ती शांत असते आणि म्हणते, हो विचारेल मी. त्या मुलींना खूप आनंद होतो. त्या तिला thank you बोलून त्यांचं काम करायला निघून जातात. आरोही तिचं काम करायला लागते. तिला निखिलचा फोन येतो. आरोहीला खूप आनंद होतो. ती फोन उचलून म्हणते, हां बोल निखिल, कसं आहेस? मी मस्त आहे. आरोही, तू कशी आहेस? मी पण मस्त. किती दिवसानंतर आपलं बोलणं होत आहे ना? हो ना, मिताली मला मागे म्हटली होती एकदा सगळे भेटूया, पण कामाच्या गडबडीमध्ये जमलेच नाही. हां, भेटू एकदा आपण मस्त. हो, करूया प्लॅन. बरं, तुझे पिल्लं कसे आहेत? खूप मस्ती करत असतील ना? ते पण मस्त आहे, खूप मस्ती करतात. बरं, मी यासाठी कॉल केला होता, आपण या संडेला भेटायचं का? म्हणजे तुझं जमेल ना? हो, नक्की भेटूया आपण. जवळजवळ 4 वर्षानंतर भेटणार. मी नक्की वेळ काढेल, तू काळजी करू नकोस. तिचं बोलणं ऐकून निखिलला आनंद होतो. काही वेळाने बोलून फोन ठेवतात. आरोही निखिलशी बोलून खूप आनंदी होती, कारण मिताली आणि निखिलने तिला खूप मदत केलेली असते ती जेव्हा एकटी असते तेव्हा. काही वेळाने घरी पोहोचते आणि फ्रेश होऊन तिच्या रूममध्ये असते. तोच तिला कसला तरी आवाज येतो. आवाज कुठून येत आहे ती बघते तर बाबांच्या रूममधून येत असतो. ते कुणाशी तरी बोलत असतात. आरोही तिथे जाते तसे ते बोलायचे थांबतात. आरोही तिथून निघून जाते. काही वेळाने बाबा आरोहीला आवाज देतात आणि बाहेर बोलावतात. एवढ्या दिवसानंतर बाबा तिच्यासोबत स्वतःवरून बोलत होते. काय झालं बाबा? आरोही, किती साधी भोळी वागतेस ग तू. सगळं करून सारून अशी वागते की तुला काही माहितीच नाही. बाबा, तुम्ही काय बोलताय मला काहीच कळत नाहीये. आरोही, आज तुझ्यामुळे रोहिणीला पोलीस घेऊन गेले आहे. बाबांचं बोलणं ऐकून आरोहीला धक्का बसतो, कारण तिने तर काहीच केले नव्हते आणि बाबा तिचं नाव घेत होते. अनिकेतचे बाबा आरोहीवर नाही नाही ते आरोप करत होते. माझ्या मुलाला तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं, रोहिणी आणि चेतनला जेलमध्ये पाठवलं, खूप काय काय बोलत होते. आता आरोहीला त्यांच्या बोलण्याचा राग येत होता. ती बाबांना म्हणते, बाबा मनाला येईल ते काहीही बोलू नका. यात माझी काहीच चूक नाहीये. आणि मी रोहिणी आणि चेतनला का जेलमध्ये पाठवू? आरोहीला खूप रडू येत होतं. ती रडत तिथेच बसली. आर्यन तिच्याजवळ येतो आणि तिचे अश्रू पुसत म्हणतो, आई तुला आजोबा का रागवत होते? आरोही त्याला काहीतरी कारण सांगून विषय बदलते आणि त्याला उचलून बाहेर घेऊन येते. आरोही पण नॉर्मल राहण्याचा प्रयत्न करते, कारण तिला तिच्या आणि अनिकेतमध्ये पुन्हा प्रॉब्लेम नको होता, कारण 4 वर्षानंतर ते जवळ आले होते, म्हणून ती शांत असते. अनिकेत घरी येतो. डिनर करताना पण शांत असतात, कोणीच जास्त काही बोलत नाही. आर्या तर अनिकेतसोबत मस्ती करत असते, पण आर्यन शांत असतो. तो आरोहीसोबत झोपून जातो. दोघे पिल्लं झोपल्यानंतर अनिकेत आरोहीला मिठीत घेतो आणि तिला विचारतो, आर्यनची तब्येत ठीक आहे ना? म्हणजे त्याने आज माझ्यासोबत मस्ती नाही केली आणि माझ्याजवळ आला पण नाही.
आरोही अनिकेतला वेगळं कारण सांगते, काय माहिती असा का वागतो आहे ते, तुम्ही टेन्शन घेऊ नका, उद्या बोलेल बरोबर. अनिकेत पण आरोहीच्या कपाळावर किस करतो आणि तिला जवळ घेऊन झोपून जातो. सकाळी अनिकेत लवकर उठून खाली येतो. आरोही आणि मुलं अजून झोपलेली असतात. बाबा त्याच्याजवळ येत म्हणतात, अनिकेत तुला माहिती आहे काल चेतन आणि रोहिणीला पोलीस घेऊन गेलेले, तू त्यांना मदत नाही करणार का? बाबांचं बोलणं ऐकून अनिकेतला आश्चर्य वाटतं. तो म्हणतो, माझ्याकडून काही होतं का बघतो आणि बाहेर निघून जातो. अनिकेतला बाबांचं आश्चर्य वाटतं, रोहिणी आणि चेतनला का बाहेर काढायचं आहे बाबांना? काही वेळाने अनिकेत घरी येतो आणि फ्रेश होऊन रूममध्ये बसलेला असतो. आरोही पण तिचं आवरत असते. तो आरोहीजवळ जाणार तोच आर्यन आरोहीजवळ जातो. अनिकेत त्या दोघांना मिळून मिठी मारतो तसं आर्यनला राग येतो आणि आर्यन अनिकेतला म्हणतो, पप्पा तुम्ही का मिठी मारली आम्हाला? त्याचं बोलणं ऐकून अनिकेत काहीच बोलत नाही आणि आरोहीकडे पाहतो. आरोही अनिकेतला म्हणते, मी समजावते त्याला. अनिकेत आर्याजवळ जातो आणि तिला मिठीत घेऊन तिचा लाड करतो. काही वेळाने अनिकेत पोलीस स्टेशनला येतो आणि चेतनला भेटतो. आता चेतनला चांगलंच माहिती होतं हा सगळा प्लॅन अनिकेतचा होता. अनिकेतनेच मला आणि रोहिणीला या प्लॅनमध्ये अडकवले आहे. चेतन त्याला म्हणतो, अनिकेत तू तर मास्टर प्लॅन केलास रे, तुझ्या या मित्राला चांगल्या प्रकारे अडकवलं. अनिकेत पण हसत त्याला म्हणतो, अरे तुमच्या प्लॅनमध्ये तुम्हीच दोघे अडकले, मी तर काहीच केलं नाही, फक्त तुमचा प्लॅन फिरवला. चेतन त्याला रागाने पाहत म्हटला, अनिकेत मी जेव्हा यातून सुटेल ना तेव्हा तुला सुखाने जगू देणार नाही. अनिकेत पण त्याला म्हणतो, तू इथून लवकर सुटत नाही. बरं हा विषय सोड, मला तुला विचारायचे आहे, आपण तर लहानपणापासूनचे मित्र आहोत ना, मी तर तुझं कधीच वाकडं केलं नाही, मग तू माझ्यासोबत असा का वागलास? चेतन तुसटपणे हसला. त्याला म्हटला, अनिकेत मला लहानपणापासून जे आवडलं ते तू माझ्यापासून हिरावून घेत आलास. स्कूलमध्ये तू पहिला नंबर कधी सोडला नाही, कोणत्याही स्पर्धेमध्ये तूच पहिला यायचा. मी किती प्रयत्न करायचा पण तुझ्यामुळे मला कधी पुढे जाता आलं नाही. कॉलेजमध्ये पण सेम तसंच. मला समजले तू डॉक्टर साईडला जातोय म्हणून मी इंजिनिअरिंग साईडला गेलो, म्हणजे तुझ्यापासून वेगळा. पण आरोहीच्या बाबतीत पण तू तेच केलं, माझ्यापासून तिला हिरावून घेतलं आणि तिच्याशी लग्न केलं. खरं तर आरोहीला पाहता क्षणी मी तिच्या प्रेमात पडलो होतो. तुला आठवत असेल, एकदा आरोही एका म्हाताऱ्या आजीला घेऊन हॉस्पिटलमध्ये आली होती. त्याआधी मी तिला पाहिलं होतं, कारण त्या आजीचा ॲक्सिडेंट माझ्या कारमुळे झाला होता आणि आरोहीला मी तेव्हाच पाहिले होते आणि तिच्या प्रेमात पडलो होतो. तिला बघून मी तेव्हाच ठरवले होते लग्न करेल तर आरोहीसोबत, पण तिथे पण तू बाजी मारली तिच्यासोबत लग्न करून.
मग मी तुमच्या दोघांवर नजर ठेवू लागलो. तुमच्याबद्दल माहिती काढू लागलो. तो ट्रिपला जायचा प्लॅन पण मी केला होता. मला बघायचं होतं तू आरोहीमध्ये गुंतत तर नाही चाललाय ना? पण ट्रिपमध्ये आरोही पडली आणि तुम्ही अजूनच जवळ आलात. ते बघून मला खूप राग येत होता. पण तेव्हा मी शांत होतो. नंतर काही ना काही करून तुला आरोहीबद्दल विचारायचो. म्हणजे तुझ्या बोलण्यावरून मला समजायचे तुम्ही जवळ आलात का ते. आणि तुझा माझ्यावर विश्वास होता तर तू मला खरं काय ते सांगायचा. बघ, मी एकदा तुला विचारले होते तुमचं दोघांचं नातं पुढे गेलं की नाही, तेव्हा तू म्हटला होता ती मला हात पण लावू देत नाही. ते ऐकून मला खूप आनंद झाला होता. मग मी ठरवले काहीही करून आरोहीला तुझ्यापासून वेगळं करायचं आणि मी माझा प्लॅन केला. तिच्या बाबांना वाचवण्यासाठी मी मदत करेल असे तिला सांगितले. ती पण तयार झाली. मग मी तिच्या बाबांकडे आरोही आणि माझ्या लग्नाची सेटिंग लावली. आरोहीचे बाबा तयार पण झाले. पण तेव्हा आरोही कुठेतरी निघून गेली, कारण तिच्या पोटात तुझी मुलं होते. मला रोहिणीकडून समजले ती इंडियामध्ये आहे आणि तुझ्याच ऑफिसमध्ये काम करते. मग मी पुढचा प्लॅन बनवला. तुझ्या बर्थडेच्या दिवशी खरं तर आरोहीसोबत रात्र घालवायचा प्लॅन होता, पण तिथे ती मूर्ख शीतल आली आणि माझ्या प्लॅनवर पाणी फिरले. अनिकेत, तुला असे वाटत असेल मला आत अडकवून तू सगळं ठीक केलंस, पण माझी गोष्ट लक्षात ठेव. ज्या दिवशी हा चेतन बाहेर येईल तो दिवस तुझ्यासाठी खूप वाईट असेल. एवढं बोलून चेतन आत निघून जातो आणि अनिकेत पण घरी येतो. फ्रेश होऊन झोपून जातो. पुढील 2 भागांनंतर ही कथा संपणार आहे, पण काळजी करू नका. अनिकेत आणि आरोहीच्या कथेचे दुसरे पर्व पण तुमच्या भेटीला येईल, पण त्यासाठी तुम्हाला प्रतीक्षा करावी लागेल. पण लवकरच तुमच्या भेटीला एक नवीन कथा येईल, जी एका मुलीच्या आयुष्यात घडून गेलेली आहे, तिच्या प्रेमाची अधुरी कहाणी. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.